पहिला पाठ बघूया, भारताची सांस्कृतिक विविधता. भारताला हजारो वर्षाचा इतिहास आहे. इतका प्रदीर्घ इतिहास आणि इतकी प्राचीन संस्कृती असलेले फारच थोडे देश जगामध्ये आहेत. अश्मयुगापासून भारतात लोक राहत आले आहे. भारताबाहेरील निरनिराळ्या प्रदेशातून लोक भारतात आले, तेथील संस्कृतीशी एकरूप झाले. यातून एक संमिश्र भारतीय संस्कृती आकारास आली. बघा, हे आपल्यासाठी हे महत्त्वाचं आहे. संमिश्र भारतीय संस्कृती आकारास कशी आली? तर याचं उत्तर आहे, भारताबाहेरील निरनिराळ्या प्रदेशातून लोक भारतात आले, तेथील संस्कृतीशी एकरूप झाले. यातून एक संमिश्र भारतीय संस्कृती आकारास आली. हे लक्षातच ठेवा, आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. देशाच्या वेगवेगळ्या भागात राहणारे आपण सारे भारतीय आहोत. भाषा, साहित्य, कला इत्यादीत विविधता असली तरी भारतीय म्हणून आपण एक आहोत. ही विविधता भारतीयांमध्ये ऐक्य भावना निर्माण करण्यास पोषक ठरली आहे. आपले सामाजिक जीवन विविधतेमुळे समृद्ध झाले आहे. भारतातील भाषा बघूया. भारतात अनेक भाषा बोलल्या जातात. हिंदी आणि इंग्रजी या भाषांचा वापर आपल्या देशात केला जातो. मराठी ही महाराष्ट्राची राज्यभाषा आहे, लक्षातच राहू द्या, मराठी महाराष्ट्राची राज्यभाषा आहे. सण उत्सव. भारतामध्ये हिंदू, मुस्लिम, बौद्ध, जैन, शीख, ख्रिश्चन, पारसी, यहुदी या धर्माचे लोक राहतात. देशात विविध सण उत्सव साजरे केले जातात. शेती हा आपल्या देशातील मुख्य व्यवसाय आहे. आपले अनेक उत्सव शेती आणि पर्यावरणाशी संबंधित आहे, हे लक्षात घ्या. आपले अनेक उत्सव कशाशी संबंधित आहे? शेती आणि पर्यावरणाशी संबंधित आहे. महाराष्ट्रात दसरा, दिवाळी, होळी, पंजाबात वैशाखी, आंध्र प्रदेशात एरुआक पुन्नम हे महत्त्वाचं आहे. हे आपल्याला एक्झाममध्ये विचारले जाऊ शकते. आंध्र प्रदेशात एरुआक पुन्नम, तमिळनाडूत पोंगल हे सुद्धा लक्षात घ्या. तर केरळमध्ये ओणम हे उत्सव साजरे केले जातात. बघा, उत्सवांवर सुद्धा प्रश्न विचारला आहे, म्हणून हे तीन लक्षात राहू द्या. केरळमध्ये ओणम हा सण साजरा केला जातो, तर तमिळनाडूमध्ये पोंगल आणि आंध्र प्रदेशात एरुआक पुन्नम. रमजान ईद, नाताळ, बुद्ध पौर्णिमा, संवत्सरी, पटेटी हे महत्त्वाचे सण आहे. सण आणि उत्सव कोणत्याही धर्माचे असोत, सर्व भारतीय त्यात आनंदाने सहभागी होतात, एकमेकांना शुभेच्छा देतात, त्यांच्यात एकोप्याची भावना वाढते. बघा, सण आणि उत्सव कोणत्याही धर्माचे असोत, जेव्हा सर्व भारतीय त्यात आनंदाने सहभागी होतात आणि एकमेकांना शुभेच्छा देतात तेव्हा काय होते, तर तेव्हा सर्व भारतीयात एकोप्याची भावना वाढते. बघा, आपले सर्व मित्रमैत्रिणी आपल्याच धर्माचे आहेत का किंवा एकाच धर्माचे आहे का? तर नाही. तर ते आपले मित्रमैत्रिणी कशा प्रकारे बनले? तर आपण त्यांच्या आनंदात सहभागी झालो, ते आपल्या आनंदात सहभागी झाले, या प्रकारे आपले ते मित्रमैत्रिणी बनले. आणि याच प्रकारे सर्व धर्माचे लोक आपल्या भारतामध्ये एकत्र राहत आले आहे. समोर बघूया.
वेशभूषा आणि आहार बघूया. भारतीयांच्या वेशभूषेत आणि आहारात विविधता आढळते. वेशभूषा ही त्या त्या भागातील निसर्ग, हवामान आणि परंपरा यावर अवलंबून असते. बघा, वेशभूषा कशावर अवलंबून असते? त्या त्या भागातील निसर्ग, हवामान आणि परंपरा यावर अवलंबून असते. भारतातील लोकांच्या आहारातही विविधता आढळते. ही विविधता हवामान, पिके अशा भौगोलिक फरकांमुळे झालेली आहे. उदाहरणार्थ पंजाबी लोकांच्या आहारात प्रामुख्याने दाल रोटी असते. किनारपट्टीवरील लोक भात मासे खातात. निवारा बघूया. निवारा. घरे बांधण्याच्या पद्धतीतही भारतात विविधता आढळते. ग्रामीण भागात अनेक घरांना कुडाच्या भिंती असतात. काही घरे कौलारू असतात. जास्त पावसाच्या प्रदेशात घरे उतरत्या छपराची असतात. बघा, हे लक्षात राहू द्या. यावर एकदा राज्यसेवेमध्ये प्रश्न विचारला गेला होता जोड्या लावाच्या स्वरूपामध्ये, म्हणून लक्षात घ्या. जास्त पावसाच्या प्रदेशात घरे कशी असतात? उतरत्या छपराची असतात. जेथे पाऊस कमी पडतो तेथे धाब्याची घरे असतात. मोठ्या शहरामध्ये अनेक मजली इमारती दिसून येतात. खेळ बघूया. प्राचीन काळापासून भारतात अनेक प्रकारचे खेळ खेळले जातात. विटीदांडू, बुद्धिबळ, कुस्ती, झिम्मा, फुगडी, मल्लखांब, लगोरी, आट्यापाट्या, खो खो, कबड्डी असे कितीतरी खेळ आपण खेळतो. हॉकी, क्रिकेट इत्यादी आधुनिक खेळही आपल्याकडे लोकप्रिय झाले आहे. या ठिकाणी आपल्याला कबड्डी खेळताना दाखवला आहे. आपल्या जीवनात खेळाला फार महत्त्वाचे स्थान आहे. खेळांमुळे सहकार्य, एकजूट हे गुण आपल्या अंगी बांधतात. खेळात हार जीत यापेक्षा जिद्द आणि जोश या गोष्टी महत्त्वाच्या असतात. या ठिकाणी आपण थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.